पाटील नारायण राणे बोलतात की खरे मराठ्यांची ताकद कळेल खरे मराठे कोण आहेत आपली ताकद ओळखावी आणि अंतरावर पडून राहावं हो नाटके करावी तसं नारायण राणे मला आणखी नाही त्यांना सुट्टी द्यायची एवढे वेळेस वे निलेश राणे साहेबांना विशेष करून माझं सांगणं तुम्ही त्यांना थांबवा तुम्ही त्यांना थांबवा कारण मला सुद्धा काही मर्यादा येतात मी कचराला लागेल धुवून काढीन मी सोडणार नाही तुम्ही पुढं कारण मला सुद्धा मर्यादा तुम्हाल आहे का तुम्हाला काय बोललो आम्ही चला काय बोललो तुम्हाला नारायण राणे साहेब या शब्दाबद्दल माझ्या तोंडातून तोंबरो शब्द आहे का अरे बाबा नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा स्वाभिमान आहे ओबीसीचा कारण त्यांनी दोन भाषण तसं आहे ती उदाहरणार्थ जर आम्ही त्यांना बोललो तुम्ही तर आता छाती पुढे मराठा मराठा मी तर मराठा कोण बोललो मग तुम्ही आमचं कोण बोलायला पाहिजे तुमचा काय समज रे त्याच्या कोण बोल त्यांचं कोण बोलायचं काय समज तुम्हाला बोललो आम्ही काही तुमच्याबद्दल काही शब्द काढला तुम्ही कोण त्याची रिवडणार त्यांची ती तुम्ही कोण अरे त्यांना जर स्वाभिमान आहे ते त्यांच्या भाषणात म्हणले ओबीसीच्या बद्दल तुम्ही तर मराठा म्हणून आरक्षण पाहिजे म्हणता मला स्वतःला मग आम्ही तर मराठीच्याच बाजून बोललो तो तुम्हाला तो स्वाभिमान पाहिजे होता आमच्या बाजूने बोलायचं तुम्ही एकटेच काय ते, ते काय तिरशिंगराव लागून लागून गेले काय मग का तुम्ही काही मर्यादा येतात मी तुमच्याबद्दल काही तुम्हाला मानत होतो मानतोय म्हणून मी बोललेलो नाही इथून पुढं माझी शेवटची विनंती आता निलेश राणे साहेब आला त्यांना समजून सांगा दुसऱ्या बारीण मी सोडित नसतो मी मी बघणारच नाही मग कोण आहे काय केवढ्याचा त्यांचं वय मी त्यांचा आदर करतोय मोठ्या किमतीचा माणूस आहे आपल्यासारख्या ले लेकरांच्या तो तोंडात शब्द देऊन त्यांना ला डाग लागू मग भावना समजत असली समजून घ्या नसता मी पुरा पानवंतरा करीत असतो एक तो, तो सोडितच नसतो कारण त्यांना आम्ही काहीही बोललेलो नाही असं बोल त्यांचं झाले पाच वेळेस पाच वेळेस आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही बोलू नका पण त्यांना दम निघत नाही त्याच्यामुळे शेवटची संधी आणि ती निलेश राणे साहेबांना मुद्दा म्हणून सांगतोय मी की तुम्ही त्यांना सांगा कारण आपल्या क्षमता आता ऐकून घेणार ते उद्या जरी बोलले तरी सोडणार हो आणि ते आता एक घंटेने बोलले तरी नाही वाटणं आणि त्यांची जेणे तयारी असते ना खेटायची त्यांनी खेटायची तयारी मग आपली ते जर मला म्हणत असले मराठ्यांचे मराठ्यांचे काय ताकद मला चॅलेंज देत असले ना ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बिले ना म्हणून ते जवळपास त्यांना बऱ्याच जण आला माहिती मग हा त्यांना बी आहे मग मी काय ते मी बी मराठा आहे ना मग पण आपल्या आपला आपल्याला अपमान नाही करायचं म्हणून मी आता बद गप बसलेलो आम्ही तिसऱ्याला बोललो तुम्ही लगेच मध्येच बोलायचं लग तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं आम्ही तुमच्या विरोधात एक शब्द तुम्हाला जर जातीचा एवढा स्वाभिमान आहे तर आम्ही जाती कोण बोलतो त्या टायमाला तुम्ही आमच्या कोण बोलायला पाहिजे आम्ही तिसऱ्याला बोललो की हे पडत येत लगेच आणि तुम्ही काय ठेका घेतला का आणि तुम्ही मध्ये पडाल तुम्ही गुंड आहेत आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजले का तुम्ही मग मराठ्यांच्या विरोधात तुम्ही झालाच नाही पाहिजे एवढा मोठा उंचीचा नेता आहे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मराठ्यांचा उंचीचा नेता आहे आणि तुम्हाला नाही बोलून जाताय तुम्ही तुम्हाला बोललं तर ठीक आहे आणि आथुरनाथ पळून नाटक उपसं चार दिवस करून बघा पण पण हवा निघल ना मग कळल हा शर्व सबस्क्राइब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत